ती दुचाकीवरून आली, फोनवर कुणाशी तरी बोलली आणि लगेच पुलावरून कृष्णा नदीत तिने उडी घेतली. दोनच दिवसापूर्वी साखरपुडा झालेल्या तरुणीची कृष्णा पुलावरून उडी मारून आत्महत्या. कराडला सोमवारी रात्री घडला प्रकार. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दोनच दिवसापूर्वी साखरपुडा झालेल्या 26 वर्षीय तरुणीने कराडच्या कृष्णा नदी पुलावरून उडी मारून आत्महत्या केली. कल्पना बाळाप्पा वाघमारे असे तरुणीचे नाव आहे. सांगली जिल्ह्यातील जतमध्ये राहणाऱ्या कल्पनाने कराडच्या कृष्णा नदीच्या पुलावरून उडी मारली. तिचा अद्याप शोध लागलेला नाही. दुचाकीवरून कृष्णा पुलावर आल्यानंतर ती फोनवरून कोणाशी तरी बोलली आणि तिने लगेच नदीत उडी मारली. जवळच असलेल्या लोकांनी घटना पाहताच आरडाओरडा केला. यानंतर पुलावर बग्यांची मोठी गर्दी झाली. शहर पोलीस घटनास्थळी आले असता त्यांना त्या ठिकाणी दुचाकी आणि बॅग आढळली. सोमवारी रात्री आत्महत्या केल्यानंतर या तरुणीचा NDRFच्या टीमने शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र अंधारामुळे बचाव कार्यात अडथळा आला. मंगळवारी सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. या घटनेची नोंद कराड शहर पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास BSI Disale करत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.